मी ऑफिसला जाताना दररोज एका वेड्या बाईला पाहायचो, जे एका दुकानासमोर उभी राहून दुकानदाराला दगड मारत असे. मला आश्चर्य तेव्हा वाटले जेव्हा दुकानदार तिला काहीच बोलत नव्हता. उलट तो तिला जेवण देत असे आणि तिची देखील सेवा करत असे. एके रात्री सुमारे 11 वाजता ती बाई बंद दुकानाच्या बाहेर रडत बसलेली होती. अचानक दुकानाचा दरवाजा उघडला आणि ती बाई आनंदाने टाळ्या वाजवू लागली. त्यानंतर दुकानदार तिला आपल्या गाडीत बसवून कुठेतरी निघून गेला. माझ्या मनात कुतूहल निर्माण झालं, म्हणून मी त्यांच्या मागे जाऊ लागलो. तो दुकानदार त्या वेड्या बाईला अशा ठिकाणी घेऊन गेला जिथे हे सगळं पाहून माझा श्वासच रोखल्यासारखा झाला, कारण तिथे तर. माझं नाव अभय आहे. मी सध्या 30 वर्षांचा आहे. माझ्या वडिलांचे स्वतःचे दुकान होते आणि माझी आई गृहिणी होती. मला 2 बहिणी आहेत. मी आमच्या घरातील सर्वात मोठा मुलगा होतो आणि माझ्यानंतर माझ्या 2 लहान बहिणी होत्या. आमचे घर खूप आनंदी आणि शांततापूर्ण होते. आई दिवसभर घरातील कामे करत असे आणि जेव्हा वडील थकून घरी यायचे तेव्हा त्यांची मनापासून सेवा करत असे. मी कधीच माझ्या वडिलांना क्षुल्लक कारणावरून भांडताना पाहिले नव्हते. आईचा स्वभाव अतिशय प्रेमळ आणि समजूतदार होता. ती घरातील प्रत्येक सदस्याकडे विशेष लक्ष द्यायची. मी आईला एक आदर्श मुलगी, पत्नी आणि आई बनताना पाहिले होते. तिने आम्हाला दिलेले संस्कार जगाच्या ऊन सावलीपेक्षा पूर्णपणे वेगळे आणि सुंदर होते. आमच्या कुटुंबाची इतकी चांगली छाप लोकांच्या मनावर पडली होती की काही जणांना तर वाटायचे की ते देखील आमच्या कुटुंबाचा भाग असायला हवा होता. माझे मित्र देखील म्हणायचे की काश मी तुझा सख्खा भाऊ असतो. मी ते ऐकून मनापासून हसायचो. आम्ही असेच आनंदी जीवन जगत होतो, पण एका दृष्ट नजरेने आमच्या घरावर प्रभाव टाकला आणि आमचं हसतं खेळतं घर एका क्षणात उद्ध्वस्त झालं. एवढं की ते पुन्हा कधीही पूर्ववत होऊ शकलं नाही. त्यावेळी मी प्रोफेसर पदासाठी तयारी करत होतो. एके दिवशी माझ्या दोन्ही बहिणींनी पाणीपुरी खाण्याचा हट्ट धरला, म्हणून मी त्यांना घराबाहेर फिरायला घेऊन गेलो. आमच्यासोबत आईलाही यायचं होतं, पण वडिलांची तब्येत थोडीशी बिघडल्यामुळे ती घरीच थांबली. मी माझ्या बहिणींना पाणीपुरी खाऊ घालत असतानाच अचानक माझा फोन वाजला. स्क्रीनवरचा नंबर पाहून मला काळजी वाटली, कारण तो माझ्या मित्राचा नंबर होता. तो मला कधीही उगाच फोन करत नसे. मनात एक अनामिक भीती दाटून आली. मी घाईघाईने फोन उचलला आणि त्याच्या घाईघाईतल्या शब्दांनी माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. लवकर घरी पोहोच, इतकंच बोलून त्याने फोन कट केला. फोनच्या पार्श्वभूमीवर मला अँब्युलन्सच्या सायरनचा आवाज ऐकू आला.
त्या आवाजाने माझ्या अंगावर काटाच आला. काहीतरी भयंकर घडलं होतं. माझ्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. माझ्या चेहऱ्याचा रंग पाहून माझ्या दोन्ही बहिणी घाबरून गेल्या होत्या. त्यांच्याही कपाळावर घाम फुटला होता. मी खूप अस्वस्थ झालो आणि ताबडतोब दोघींना घेऊन घरी जाण्यासाठी धाव घेतली. मनात असंख्य भीतीदायक विचार येत होते. गाडी चालवणंही अवघड जात होतं. रस्त्यात कित्येक वेळा अपघात होण्याच्या प्रसंगातून कसा बसा वाचलो. घराबाहेर पोहोचताच मला लोकांची मोठी गर्दी दिसली. घरातून काळा धूर निघत होता. अग्निशमन दलाच्या गाड्या समोर उभ्या होत्या. माझ्या बहिणी माझा हात घट्ट धरून माझ्यासोबत चालत होत्या. गर्दीला बाजूला करत मी धावतच घरात प्रवेश केला आणि समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझे वडील आणि आई निश्चल अवस्थेत पडले होते. त्यांच्या मृत चेहऱ्याकडे पाहून काळजाला जबर धक्का बसला. त्यांचे संपूर्ण शरीर पांढऱ्या कपड्याने झाकलेले होते. माझी धाकटी बहीण जोरात किंचाळली आणि वडिलांना मिठी मारत रडू लागली. पण मला अजूनही विश्वास बसत नव्हता. काही वेळापूर्वी जे दोन चेहरे अगदी हसतमुख होते ते अचानक असे कसे निष्प्राण झाले. आजूबाजूला काय घडत आहे याची मला काहीच जाणीव राहिली नाही. मी हळूहळू पुढे गेलो आणि आईच्या चेहऱ्याला अलगद स्पर्श केला. तिचा थंडगार हात हातात घेतला आणि दुसऱ्या हाताने वडिलांचा हात धरला. पुढच्या क्षणी मी वेड्यासारखा मोठ्याने ओरडलो आणि ओक्साबोक्शी रडू लागलो. आई वडील गेल्यावर घराची आणि बहिणींच्या भविष्यातील सर्व जबाबदारी माझ्या खांद्यावर आली. माझ्या अभ्यासामुळे मी कधीही वडिलांसोबत दुकानात जाऊ शकलो नव्हतो. त्यामुळे त्यांच्या व्यवस्थापनाची मला तसूभरही माहिती नव्हती. पण आता तेच दुकान चालवण्याची जबाबदारी माझ्यावर होती. मोठ्या जड अंतकरणाने मी दुकान सांभाळायला सुरुवात केली. पण अनुभवाच्या अभावामुळे माझ्याकडून अनेक चुका होत होत्या. त्यामुळे दुकानाचा व्यवसाय दिवसेंदिवस घसरत गेला आणि शेवटी एके दिवशी मला मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागला. हा तोटा एवढा मोठा होता की आयुष्यभर मेहनत केली तरी तो भरून निघणार नव्हता. मी माझ्या एका मित्राकडून सल्ला घेतला आणि शेवटी दुकान विकण्याचा कठीण निर्णय घेतला. दुकान विकून मी नोकरी शोधू लागलो. काही काळाने नोकरी मिळाली, पण माझी आर्थिक परिस्थिती खालावतच गेली. आधी चार चाकी गाडीतून प्रवास करणारा मी आता दुचाकीवर आलो आणि काही महिन्यातच परिस्थिती अशी झाली की मला पायी प्रवास करावा लागला. घर तर वाचवले, पण त्याचा वरचा मजला मला भाड्याने द्यावा लागला. सुदैवाने भाडेकरू चांगले होते, त्यामुळे त्यांच्यासोबत राहणे फार अवघड गेले नाही. मला मिळालेली नोकरी आमच्या घरापासून खूप दूर होती. माझ्या दोन्ही बहिणी मला दूर जाऊ देण्यास तयार नव्हत्या, पण माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. ही नोकरी मिळवण्यासाठी मी खूप कष्ट घेतले होते. अनेकदा खिशात पैसे नसत तेव्हा मी मोठा प्रवास पायीच करायचो. पण हे सगळं सहन करावं लागणार होतं, कारण आता संपूर्ण कुटुंब माझ्यावरच अवलंबून होतं.
एके दिवशी दुपारी मी बाईकवरून ऑफिसला जात होतो. उन्हाच्या तीव्र झळांमुळे रस्त्यावर फारसे लोक नव्हते. बहुतेक जण दुकानात बसले होते. तेव्हा माझ्या नजरेस एक विचित्र दृश्य पडलं. एक बाई एका दुकानावर दगडफेक करत होती. हे पाहून मला थोडं अजब वाटलं. तिचा अवतारही खूप विचित्र होता. जणू काही तिची मानसिक स्थिती ठीक नव्हती. दररोज ऑफिसला जाताना हेच दृश्य माझ्या नजरेस पडत होतं. ती बाई दररोज त्या दुकानावरच दगडफेक करताना दिसायची. सुरुवातीला मी दुर्लक्ष केलं, पण जेव्हा हा प्रकार सातत्याने सुरू राहिला तेव्हा माझ्या मनात प्रश्न निर्माण झाले. बहुतेक ती मानसिक संतुलन गमावलेली स्त्री असावी, कारण तिचं वागणं आणि तिचा अवतार दोन्हीच अस्वाभाविक वाटत होतं. मला सर्वात आश्चर्य याचं वाटलं की ती बाई एका मोठ्या दुकानावर दगड मारत असताना दुकानदार तिला काहीच बोलत नव्हता. तिला रोखण्याचाही प्रयत्न करत नव्हता. एवढंच नाही तर आजूबाजूचे लोकही तिला काही म्हणत नव्हते. जणू त्यांना या प्रकाराची सवयच झाली होती. हा प्रकार पाहून माझ्या मनात शंका निर्माण झाली. असं काय होतं की ज्यामुळे ती बाई रोज हाच प्रकार करत होती आणि दुकानदार त्यावर काहीच प्रतिक्रिया देत नव्हता. मी तिथल्या एका माणसाला विचारलं तेव्हा त्याने सांगितलं की ही बाई मागच्या 4-5 वर्षांपासून या दुकानावर दगडफेक करत आहे. हे ऐकून मी अवाक झालो. इतक्या वर्षांपासून हा प्रकार सुरू असताना कोणालाच याचा उलगडा का झाला नव्हता? सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्यावेळी ती बाई दुकानदारावर दगड मारायची त्यावेळी तो दुकानदार रडायला सुरुवात करायचा. एके दिवशी ऑफिसवरून परत येताना मी बघितलं की तीच बाई त्या दुकानदाराच्या गाडीत बसून कुठेतरी जात होती. हे पाहून मी अधिकच चकित झालो. हा प्रकार नेमका काय आहे? आता मला अधिकच शंका वाटू लागली होती. खरं तर या गोष्टीत मला कुठलंही स्वारस्य असण्याचं कारण नव्हतं, पण तरीही मला सत्य जाणून घ्यायची तीव्र उत्सुकता वाटत होती. त्यामुळे मी रोज ऑफिसहून त्याच वेळेला परत येऊ लागलो जेव्हा ते दोघं एकत्र गाडीत बसून निघत असत. आता मी त्या बाईचे नीट निरीक्षण करू लागलो. जेव्हा ती माझ्या दिशेने पाहायची तेव्हा ती मानसिक रुग्ण वाटत नव्हती. उलट तिच्या डोळ्यात एक प्रकारचं गूढ भाव दिसायचं. मी ठरवलं की या बाबतीत आजूबाजूच्या लोकांकडून आणखीन माहिती घ्यावी, पण ते म्हणाले की त्यांना याबाबत काहीही माहिती नाही. गेल्या 4-5 वर्षांपासून ते फक्त हेच पाहत आले आहेत. दुकानदार आणि ती बाई रोज त्याच वेळेस गाडीत बसून कुठेतरी निघून जातात. मी ठरवलं होतं की एक दिवस मी त्यांच्या मागे जाऊन सत्य जाणूनच घेईन. पण त्याच दिवशी ऑफिसमध्ये मला उशीर झाला आणि मी वेळेवर तिथे पोहोचू शकलो नाही, याचं मला फार वाईट वाटलं. पण आश्चर्याचा धक्का तेव्हा बसला जेव्हा मी पाहिलं की मी आल्यावरच त्या दोघांनी गाडी सुरू केली आणि बाहेर निघाले. त्यावेळी संपूर्ण मार्केट बंद झालं होतं.
मी त्यांच्या मागे जाण्याचा निश्चय केला, पण दुर्दैवाने थोड्याच वेळात माझ्या मोटरसायकलचा टायर पंक्चर झाला. त्यामुळे मला माझा विचार बदलावा लागला. मी घराच्या दिशेने वळलो, पण सहज मागे पाहिलं तेव्हा ती बाई गाडीतून माझ्याकडेच पाहत होती. तिच्या त्या एकटक पाहण्याने माझ्या अंगावर सरकन काटा आला. आता मला खात्री वाटत होती की समोर दिसतंय ते खरं नाहीये. या सगळ्यामागे काहीतरी रहस्य लपलेलं होतं. ती बाई वेडी नव्हती किंवा निदान तिचं हे वेडेपण वरवरचं होतं. त्या रात्री मी तिच्या विचारात अस्वस्थ होऊन बसलो. झोप काही केल्या लागत नव्हती, पण मी मनाशीच ठरवलं होतं की काही झालं तरी चालेल, मी त्या बाईचा पाठलाग करून सत्य बाहेर काढणारच. एके दिवशी मी ठरवलं की त्या दोघांचा पाठलाग करून सत्य जाणून घ्यायचं. मी त्यांच्या मागोमाग गेलो. ते दोघं एका दूरच्या गावात पोहोचले. त्या गावाचा परिसर शांत आणि निर्जन होता. मात्र तो दुकानदार एवढ्या छोट्या गावात राहतो असं त्याच्या वेशभूषेवरून वाटत नव्हतं. मी त्याचं लक्ष वेधून न घेता त्यांच्या घरापर्यंत पोहोचलो, पण तिथे पोहोचताच मला धक्का बसला. त्या मोठ्या घराशिवाय आजूबाजूला काहीच नव्हतं. एक मोकळं मैदान आणि निर्जन शांतता. त्या दोघांनी गाडी थांबवली आणि घरात प्रवेश केला. मीही सावधगिरीने त्यांच्या मागोमाग घराच्या दिशेने सरकलो आणि हळूच आत डोकावलो. मात्र जे दृश्य मी तिथे पाहिलं त्याने अक्षरशः माझ्या पायाखालची जमीनच सरकली. हॉलच्या मध्यभागी असलेल्या मोठ्या पलंगावर एक अत्यंत आजारी म्हातारी स्त्री पडली होती. तिच्या चेहऱ्यावर फक्त मोठे डोळे आणि बाहेर आलेले दात दिसत होते. तिचं शरीर केवळ हाडांचा सापळा झालं होतं आणि ती माणसासारखी कमी आणि कुठल्या तरी विचित्र प्राण्यासारखी जास्त दिसत होती. तिच्याकडे पाहून माझ्या अंगावर काटाच आला आणि माझ्या पायांना जणू काही जागाच उरली नाही. इतक्यात तो दुकानदार आपल्या खोलीत गेला आणि काही वेळाने वेगळ्या कपड्यांमध्ये बाहेर आला. आता हे प्रकरण साधं नव्हतं. इथे काहीतरी भलतंच चालू होतं. मी ताबडतोब एका कोपऱ्यात लपलो. काही क्षणातच तो दुकानदार घराबाहेर पडला आणि मोटरसायकलवरून कुठेतरी निघून गेला. मी फार वेळ थांबणं धोक्याचं होतं, त्यामुळे मीही घाबरून माझ्या बाईकवर बसलो आणि तिथून निघालो. पण जसं मी मागे वळून पाहिलं तसं माझ्या अंगात शहारा आला. त्या हाडांच्या सांगाड्यासारखी म्हातारी बाई खिडकीत उभी होती आणि ती माझ्याकडे एक टक पाहत होती. माझ्या मनात जी भीती होती तीच प्रत्यक्षात घडली होती. ती बाई आता काय करणार हे मला ठाऊक नव्हतं. मी घाबरून वेगात घर गाठलं आणि ठरवलं की यापुढे मी कोणाच्याही आयुष्यात ढवळाढवळ करणार नाही. त्यानंतर बरेच दिवस उलटून गेले. मी ऑफिसला जाण्याचा आणि परत येण्याचा वेळ बदलला. आता ती बाई दुकानात येण्याआधीच मी ऑफिसला निघून जायचो आणि ती गेल्यावरच परतायचो. त्या विचित्र घटनांची आठवण अजूनही माझ्या मनात होती, पण मी त्या गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवण्याचा प्रयत्न करत होतो.
एके दिवशी मला ऑफिसमधून घरी लवकर यायचं होतं, पण मी नेहमीच्या वाटेपेक्षा वेगळ्या रस्त्याने आलो. दुसऱ्या दिवशी माझ्या बहिणींनी हट्ट केला की सुट्टी आहे म्हणून कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. त्यांचा हट्ट पूर्ण करण्यासाठी आम्ही तिघंही बाहेर पडलो. फिरत असताना मला पुन्हा तीच बाई दिसली. ती पुन्हा त्या दुकानावर दगडफेक करत होती. मला पाहताच ती विचित्र हसू लागली. तिच्या त्या हसण्याने माझ्या अंगावर सरकन काटा आला. मी घाबरलो होतो, पण काहीही न बोलता आम्ही पुढे निघालो. संध्याकाळी घरी परतल्यावर कळलं की मला ऑफिसमधून अजून 2 दिवसांची सुट्टी मिळाली आहे. रात्री मी स्वतःच्याच विचारात हरवून गेलो होतो. तेव्हाच अचानक मला भास झाला की त्या बाईची सावली माझ्या समोरून फिरली. आता मात्र माझ्या मनात तीव्र कुतूहल जागं झालं होतं. या बाईसोबत नेमकं काय घडलं असेल? मी ठरवलं की जेव्हा ती बाई दुकानात जाईल तेव्हा तिच्या घरी जाऊन हे सगळं पाहायचं. भीती तर वाटतच होती, पण सत्य जाणून घेण्याची इच्छा त्याहून जास्त होती. दुसऱ्या दिवशी ती बाई दुकानात गेली आणि मी दुसऱ्या मार्गाने तिच्या घराकडे निघालो. मागच्या बाजूने आत शिरलो तर आश्चर्याचा धक्का बसला. घरात कोणीच नव्हतं. ती आजारी म्हातारी बाईही नव्हती. आता मात्र मला फारच गंमत वाटू लागली. मी घरभर तिचा शोध घ्यायला सुरुवात केली. घरात अनेक खोल्या होत्या, पण त्यापैकी एक खोली कुलूप बंद होती. माझ्या मनात विचार आला की यातच काहीतरी गडबड असावी. मी कुलूप तोडण्यासाठी काहीतरी शोधू लागलो आणि शेवटी मोठ्या कष्टाने ते तोडलं. दरवाजा उघडताच माझ्या डोळ्यांसमोरचं दृश्य पाहून मी सुन्न झालो. खोली पूर्णपणे कचरा कुंडीसारखी दिसत होती. एक विचित्र वास सगळीकडे पसरला होता, जो माझ्या सहनशक्तीच्या पलीकडचा होता. मी नाकावर रुमाल ठेवून खोलीत शोधाशोध सुरू केली, पण तिथे फक्त तुटकं फुटकं फर्निचर होतं. मी खोलीच्या बाहेर येणार होतो तेवढ्यात माझी नजर एका बाजूला लटकणाऱ्या पडद्यावर गेली. मी सुरुवातीला दुर्लक्ष केलं, पण काही क्षणांनी मनात आलं की एकदा पाहूया तरी. मी पुन्हा आत जाऊन हळूच पडदा बाजूला केला. पडद्यामागे काही जुने फोटो पडले होते. मी त्यावरची धूळ झटकली आणि फोटो नीट पाहू लागलो. काही फोटो खराब झाले होते, पण एक गोष्ट स्पष्ट दिसत होती की त्यात 3 माणसं होती, 2 स्त्रिया आणि एक पुरुष. त्या चेहऱ्यांकडे पाहून माझं मन विचलित झालं. हे कोण होते आणि त्या बंद खोलीत त्यांचे फोटो का टांगून दिले होते? आता या रहस्याच्या मुळापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. मी खूप काळजीपूर्वक तो फोटो नीट पाहायचा प्रयत्न केला, पण धूसर झाल्यामुळे यात काहीच स्पष्ट दिसत नव्हतं. शेवटी मी तो तसाच ठेवून दिला. बहुतेक तो दुकानदार माणूस, त्याची आई आणि त्याची पत्नी असावी. मी खोलीच्या बाहेर पडत होतो तेवढ्यात अचानक दरवाजा उघडण्याचा आवाज आला. तो आवाज ऐकून माझ्या अंगावर भीतीने काटाच आला. माझ्या माहितीनुसार ती बाई आणि तो दुकानदार माणूस रात्रीच्या वेळी घरी परतायचे, पण आता मात्र काहीतरी वेगळंच घडत होतं. आता माझ्या हुशारीवर मीच पश्चाताप करत होतो. उगाचच या गोष्टीत नाक खुपसून मी मोठ्या संकटात सापडलो होतो.
मी खोलीचा दरवाजा पूर्णपणे बंद केला नाही, तर थोडासा उघडाच ठेवला आणि त्या फटीतून बाहेर पाहू लागलो. तो दुकानदार आणि ती बाई घरात इकडे तिकडे पाहत होते. काही क्षणात तो पुरुष एका खोलीत गेला आणि काही वेळाने एका व्हीलचेअरमध्ये म्हातारीला घेऊन बाहेर आला. मी आश्चर्याने पाहू लागलो. तीच ती म्हातारी होती जिला मी याआधी खाटेवर पडलेला पाहिलं होतं. पण ती कोणत्या खोलीत होती आणि तिथून कशी आली? त्याने तिला पुन्हा पलंगावर झोपवलं. ती बाई इतकी विचित्र दिसत होती की मी गोंधळून गेलो. आता मात्र मला इथून बाहेर पडायची जबरदस्त चिंता वाटू लागली. मी त्याच विचारात असतानाच तो दुकानदार पुन्हा घराबाहेर गेला आणि ज्या बाईने स्वतःला मानसिक रुग्ण दाखवलं होतं ती अचानक पूर्णपणे नॉर्मल झाली. ती सरळ किचनकडे निघाली. आता मात्र मला समजलं की लोकांना जे दाखवलं जात होतं ती खरी परिस्थिती नव्हतीच. सगळ्यांच्या डोळ्यांसमोर त्या बाईने जी नाटकं केली होती ती केवळ एक दिखावा होता. ती वेडी नव्हती, तर ती अगदी सुदृढ आणि शुद्ध बुद्धीत होती. पण मग ती असं का वागत होती? तिच्या या वागण्यामागे काहीतरी मोठं रहस्य होतं जे मला अजूनही समजलं नव्हतं. त्या दिवशी मी कसा तरी लपून घराबाहेर पडलो आणि माझ्या घरी पोहोचलो. पण आता मी द्विधा मनस्थितीत होतो, कारण त्या बिछाण्यावर पडलेल्या म्हातारीला कदाचित माझी गरज होती. ती आजारी होती, कमकुवत होती आणि तिच्यासोबत काहीतरी चुकत होतं. आता या रहस्याच्या मुळाशी जाण्याचा मी निश्चय केला. ही घटना घडून खूप दिवस झाले होते, पण माझ्या मनातून ती काही केल्या जातच नव्हती. एकच विचार माझ्या डोक्यात सतत फिरत होता की खरं वास्तव्य शोधायचं तरी कसं? माझा एक मित्र पोलिसात होता. मी त्याच्याशी याबद्दल बोललो तेव्हा तो म्हणाला की तो मला मदत करायला तयार आहे. काही दिवसांनी मी त्या दुकानदाराच्या दुकानात गेलो, जिथे ती बाई नेहमी दगडफेक करत असे. ती बाई मला विचित्र नजरेने पाहू लागली, पण मी तिच्याकडे दुर्लक्ष करून त्या माणसाकडे सामान खरेदीसाठी गेलो. हळूहळू मी त्याच्या दुकानात नियमित जाऊ लागलो. अनेकदा तिथे गेल्याने माझी आणि त्या दुकानदाराची चांगली ओळख झाली. त्याच दरम्यान ती बाई माझ्याकडे अधिकाधिक संशयित नजरेने पाहू लागली. तरीही मी तिला न जुमानता त्या दुकानदाराशी मैत्री वाढवतच राहिलो. काही दिवसांनी आमची मैत्री इतकी वाढली की मी त्याला चहाच्या बहाण्याने अनेकदा घरी बोलावू लागलो. एकदा सहज गप्पा मारताना मी त्याला त्याच्या कुटुंबाबद्दल विचारलं. त्यावर तो म्हणाला की मी माझ्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होतो. माझ्या वडिलांचं खूप वर्षांपूर्वी निधन झालं. त्यानंतर काही वर्षांनी माझं लग्न झालं. पण माझ्या बायकोचा एकच हट्ट होता. तिने सांगितलं की वेगळं घर घेऊ किंवा आईला वृद्धाश्रमात सोडू. तो बोलत होता आणि त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं. त्याने पुढे सांगितलं की मी माझ्या आईवर खूप प्रेम करायचो, त्यामुळे मी असं पाऊल उचलणं शक्यच नव्हतं. पण त्यानं माझ्या बायकोला ते मान्य नव्हतं. आईला त्रास देण्याचे ती नवीन नवीन मार्ग शोधायची. अखेरीस या सगळ्या तणावामुळे माझी आई मानसिक आजारी पडली. हे ऐकून मी सुन्न झालो.
तो पुढे म्हणाला की एके दिवशी मी घरी आलो आणि पाहतो तर काय, माझ्या बायकोने माझ्या आईचे सर्व केस कापून टाकले होते. मी चिडून विचारलं असता ती म्हणाली की आईच्या डोक्यात खूप कोंडा झाला होता म्हणून केस कापले. पण माझ्या आईला तेवढा त्रास होत असतानाही तिला विचारायचंही तिने गरज समजली नाही. त्या दुकानदाराच्या वेदनादायक आठवणी ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू तरळले. तो अजूनही बोलतच होता. मात्र या सगळ्यात भयंकर प्रसंग तर पुढे घडला. एक दिवस मी घरी गेलो आणि बघतो तर काय, माझी बायको माझ्या आईला जाळण्याचा प्रयत्न करत होती. हे माझ्या डोळ्यांसमोर घडत होतं. तेव्हा मात्र माझ्या सहनशक्तीचा कडेलोट झाला आणि मी तिला घराबाहेर हाकलून दिलं. पण काही दिवसातच तिच्या आई वडिलांनी फोन करून सांगितलं की तिची मानसिक अवस्था ठीक नाही. मी आश्चर्यचकित होऊन हे ऐकत होतो. माझा मित्र सांगत होता की तो तिच्या माहेरी गेला आणि तिला घरी परत आणली. त्यानंतर त्याने तिला कधीही एकटं सोडलं नाही. तो तिला नेहमी सोबत ठेवायचा, अगदी दुकानात सुद्धा घेऊन जायचा. पण बाहेर जाताच ती रोजच रागाच्या भरात दुकानावर दगडफेक करायची. त्याला वाटत होतं की ती वेडी झाली आहे आणि त्यासाठी तो स्वतःला जबाबदार समजत होता. माझ्या मित्राने हे सगळं सांगितलं, पण मला मात्र जाणवत होतं की हे सत्य काहीतरी वेगळंच आहे. मी त्याला विचारलं की तू कधी तिच्यावर वैद्यकीय उपचार करून घेतले नाहीस का? त्यावर तो म्हणाला की माझ्या बायकोवर तिच्या माहेरच्यांकडून उपचार सुरू आहेत. हे ऐकून मला आश्चर्य वाटलं. त्याने कधीच स्वतः तिच्या उपचारांची जबाबदारी घेतली नाही, कायम त्याच्या सासरच्यांवरच विश्वास ठेवला. मी त्याला स्पष्ट सांगितलं की एकदा तरी तू स्वतः तिला डॉक्टरांकडे नेलं पाहिजेस. तो मला प्रश्नार्थक नजरेने पाहू लागला आणि म्हणाला की तू असं का म्हणतोयस? मी शांतपणे उत्तर दिलं की माझ्या मते तुझी बायको खरंच आजारी नाहीये. मी तिला अनेकदा पाहिलंय, ती पूर्णपणे शुद्धीत असते. तुला हे पटणार नसेल, पण एकदा तरी माझं ऐकून बघ. तो खोल विचारात गेला. काही वेळ शांत राहिल्यावर तो म्हणाला की ठीक आहे, मी तिच्यावर स्वतंत्रपणे उपचार करून घेईन. मी त्याला विश्वास दिला की तुला जेव्हा गरज लागेल तेव्हा मी तुझ्या सोबत असेल. मग मी आणि माझा पोलीस मित्र तिच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवू लागलो. कधी आम्ही तिच्यावर नजर ठेवायचो तर कधी तिचा नवरा तिच्यावर नजर ठेवायचा. काही दिवसातच त्यालाही जाणवलं की त्याची बायको वेडी नाही, तर मुद्दामहून वेडेपणाचं नाटक करत आहे. पण प्रश्न अजूनही अनुत्तरित होता की ती असं का करत होती. एके दिवशी माझ्या मित्राने त्याच्या बायकोला सांगितलं की मी तुला डॉक्टरांकडे नेतो. हे ऐकताच ती घाबरली आणि म्हणाली की मी डॉक्टरांकडे जाणार नाही. मात्र माझ्या मित्राने तिच्या नकाराला जुमानले नाही आणि तिला जबरदस्ती डॉक्टरांकडे नेले.
डॉक्टरांनी माझ्या मित्राला एका वेगळ्या खोलीत बोलावले. मीही त्याच्या सोबतच होतो. डॉक्टरांनी गंभीर आवाजात विचारले की तुम्हाला कोणी सांगितले की तुमची बायको वेडी आहे? ती तर पूर्णपणे शुद्धीत आहे. हे ऐकताच माझ्या मित्राच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. तो कधी डॉक्टरांकडे तर कधी माझ्याकडे पाहू लागला. काही क्षण शांत राहिल्यानंतर तो उठला आणि आपल्या बायकोला घेऊन घरी निघाला. त्याची बायको मात्र खूप घाबरलेली दिसत होती. घरी पोहोचल्यानंतर मी परतण्याची परवानगी मागितली तेव्हा तो म्हणाला की मला तुझी गरज आहे, तू आता माझ्यासोबत थांब, शक्य असेल तर तुझ्या ओळखीच्या पोलीस मित्राला माझ्या घरी घेऊन ये. त्याच्या बोलण्याने मी आश्चर्यचकित झालो आणि विचारले की तू नक्की काय विचार करत आहेस? त्याने गंभीर स्वरात उत्तर दिले की जसं सांगतोय तसं कर. त्याच्या मनात काय चालले आहे हे लक्षात घेऊन मी माझ्या पोलीस मित्रासह त्याच्या घरी गेलो. पोलिसांना पाहून त्याची बायको घाबरली आणि पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली. मात्र आम्ही तिला वेळीच पकडले. संतापाच्या भरात माझ्या मित्राने तिच्या कानशिलात मारली आणि विचारले की हे सगळं नाटक का केलंस? गेली 5 वर्ष तू मला फसवत आहेस. माझी आई वेडी होण्यातही तुझाच हात होता नाही का? मग स्वतः वेडी असल्याचं ढोंग का करत होतीस? तिच्या समोर आता कोणताही मार्ग उरला नव्हता. पोलीस आणि तिचा नवरा तिच्या समोर उभे होते. ती हातांनी चेहरा झाकून रडू लागली आणि अखेर कबुली दिली की होय, मी वेडी नाही, मी खोटं बोलत होते. तुझी आई या आलिशान घराची मालकीण आहे, पण माझ्या आईने मला सांगितलं होतं की काहीही करून हे घर आपल्या ताब्यात आणायचं. जर मला या घराची मालकीण व्हायचं असेल तर तुझ्या आईला मानसिकदृष्ट्या कमकुवत करावंच लागेल. तुझी आई माझ्या नावावर हे घर कधीच करणार नव्हती. या घरात फक्त तिचाच हुकूम चालायचा. जेव्हा मी माझ्या आईशी याबद्दल बोलले तेव्हा तिने मला सुचवलं की काहीतरी असं कर की तुझी सासू निर्णय घेण्याच्या स्थितीतच राहणार नाही, त्यामुळे अखेर सगळी संपत्ती तुझ्या नावावर होईल. हे ऐकून आम्हाला धक्का बसला. एका आईने आपल्या मुलीला असा सल्ला द्यावा हे कल्पनाही करता न येणारे होते. आई ही आपल्या मुलीचे घर टिकवते, पण ही कशी आई होती जिने स्वतःच्या मुलीचे घर उद्ध्वस्त करण्याचा कट रचला होता. त्या दिवशी मला 2 प्रकारच्या मातृत्वाची ओळख झाली. एक माझ्या आईच्या रूपात आणि दुसरे त्या कपटी स्त्रीच्या रूपात. त्या घटनेने मला शिकवले की मुलांचे संगोपन आणि त्यांना दिलेले संस्कार अत्यंत महत्वाचे असतात. पालकांनी आपल्या मुलांना योग्य संस्कार दिले नाहीत तर ते भविष्यात कोणाचेही जीवन उद्ध्वस्त करण्यास मागे पुढे पाहणार नाहीत. पण जो कोणी दुसऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा विचार करतो तो शेवटी स्वतःच खड्ड्यात पडतो. ती बाई बोलत होती की तुझ्या आईला जिवंत मारण्यासाठी माझ्या आईने सांगितलेले प्रत्येक उपाय मी करून पाहिले, पण मला यश आलं नाही. आणि जेव्हा तुला कळलं की मी तुझ्या आईला मारण्याचा प्रयत्न करत आहे तेव्हा तू मला घरातून हकलून दिलंस. मी रडत रडत माझ्या आईकडे गेले आणि तिला सांगितले की मी तुझ्या सांगण्याप्रमाणे सगळं काही केलं, पण माझ्या नवऱ्याला सत्य कळालंय.
त्यावर माझी आई म्हणाली की थोडे दिवस शांत बस, काहीही हालचाल करू नकोस. जर तुला पुन्हा तुझं घर बसवायचं असेल आणि त्या घराची मालकीण व्हायचं असेल तर वेड्यांचं नाटक करावं लागेल. हे माझ्यासाठी खूप कठीण होतं, पण मी आईच्या सांगण्याप्रमाणेच केलं. आज जर तुझा मित्र नसता तर लवकरच तुझ्या घराची आणि सर्व मालमत्तेची मी एकटीच मालकीण झाले असते. हे बोलून ती पुन्हा रडायला लागली, पण तिच्या चेहऱ्यावर ना पश्चाताप होता ना अपराधाची जाणीव. मला तिचं वागणं पाहून आश्चर्य वाटत होतं की एवढं दगड मनाचं कोण असू शकतं. माझा मित्र तिला रागाने पाहत होता आणि संतापून ओरडला की या बाईला अटक करा आणि योग्य ती शिक्षा द्या. माझा मित्र स्वभावाने खूप चांगला माणूस होता आणि त्याची आईही तितक्याच प्रेमळ होत्या. पण त्याच्या बायकोने त्याच्यावर आणि त्याच्या आईवर जो अन्याय केला तो क्षमायोग्य नव्हता. त्या वेदना विसरण्यास त्याला खूप काळ लागणार होता. आता तो रोज माझ्या घरी येऊ लागला होता. त्याच्या आईच्या उत्तम उपचारांसाठी त्याने तिला चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. मीही त्याच्यासोबत दुकानात जाऊ लागलो. सकाळी ऑफिसला गेल्यावर संध्याकाळी मी त्याच्या दुकानात त्याला मदत करायला थांबत होतो. आम्ही इतके जवळचे मित्र झालो होतो की मी त्याच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवू शकत होतो. माझ्या बहिणी आता तरुण झाल्या होत्या, त्यामुळे त्यांच्या लग्नाची काळजीही मला वाटू लागली होती. माझी मोठी बहीण स्वभावाने निरागस आणि चांगल्या विचारांची होती, अगदी माझ्या मित्रासारखीच. म्हणून मी तिच्यासाठी त्याचा हात मागितला. हे ऐकून तो आश्चर्यचकित झाला, पण नंतर हसून म्हणाला की तुझा जावई होणं ही माझ्यासाठी आनंदाचीच गोष्ट असेल, पण त्याआधी तुझ्या बहिणीची संमती घे. मी माझ्या बहिणीशी बोललो आणि तिलाही या नात्याबद्दल कोणतीही अडचण नव्हती. उलट तिनेही आनंदानेच होकार दिला. काही दिवसातच मी दोघांचे लग्न लावून दिले. माझ्या मित्रालाही एक चांगला जीवनसाथी हवा होता आणि आता तो मला नेहमी म्हणत असे की तुझ्या आईने तुला खूप चांगले संस्कार दिले, फक्त तुलाच नाही तर तुझ्या बहिणींनाही. तुमच्या घरच्या शिकवणीचा परिणाम तुमच्या प्रत्येक वागण्यात दिसतो. हे ऐकून मला मनापासून आनंद होत असे. आजही आम्ही आमच्या आईमुळे ओळखले जातो, यासारखी दुसरी अभिमानाची गोष्ट नाही. जेव्हा लोक माझ्याबद्दल बोलतात तेव्हा माझ्या आईच्या संस्काराबद्दल आणि तिच्या संगोपनाबद्दलही बोलतात. खरंच मुलांच्या आयुष्यात आईच्या संस्कारांचे आणि संगोपनाचे महत्त्व असते, कारण आई आपल्या मुलांच्या सतत जवळ असते. आईची इच्छा असेल तर ती मुलांना चांगले घडवू शकते आणि इच्छा नसल्यास वाईट मार्गालाही लावू शकते. माझ्या मित्राच्या आधीच्या बायकोने वाईट मार्ग निवडला आणि त्यामुळेच तिच्या आयुष्यातील सर्व आनंदाचा कायमचा अंत झाला.
तर माझ्या बहिणीने तोच आनंद स्वतःमध्ये सामावून घेतला. काही दिवसांनी मी माझ्या लहान बहिणीच्याही एका चांगल्या घरात लग्न लावून दिले आणि सर्वांच्या आग्रहाखातर मीही एका सुशिक्षित आणि सुसंस्कारित मुलीशी विवाह केला. आता आम्ही सगळे आमच्या संसारात आनंदी आहोत आणि त्याचे श्रेय आमच्या आई वडिलांच्या आशीर्वादाला आणि त्यांनी दिलेल्या उत्तम संस्कारांना जाते. आमच्या डोक्यावर आता माझ्या मित्राच्या आईचा म्हणजेच माझ्या बहिणीच्या सासूचा हात आहे. तिच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने आमचे संपूर्ण कुटुंब सुखी आणि समाधानी जीवन जगत आहे. तर मित्रांनो, ही कथा आपल्याला संस्कार, विश्वास आणि चांगल्या विचारांचा प्रभाव दाखवते. आईच्या योग्य संस्कारामुळे मुलं चांगले निर्णय घेऊ शकतात आणि आयुष्यात यशस्वी होतात. चांगल्या कुटुंबात जन्मलेले आणि वाढलेले लोक संकटावर मात करूनही सुखी संसार करू शकतात. तसेच वाईट मार्ग निवडल्यास जीवनात मोठी हानी होऊ शकते. चांगले विचार आणि योग्य निर्णयच माणसाला खऱ्या अर्थाने सुख आणि समाधान देतात. तर मित्रांनो, कशी वाटली कथा कमेंट करून नक्कीच सांगा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.